Hello friends, welcome back to my new vlog. तर गाईज, तुम्हाला माहितीच आहे, आम्ही चाललेलो आहोत सगळ्या मानाच्या गणपतीचं दर्शन घ्यायला. चला गाईज, आपण आता इकडनं असा निघूया. तर गाईज, आता आम्ही स्टार्ट केलेले आहेत सगळे मानाचे गणपती बघायला. तर तुम्ही बघू शकता, पहिला मानाचा गणपती kasba ganpati. तर गाईज, आपल्या पहिल्या मानाच्या गणपतीचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही चाललेलो आहोत दुसऱ्या मानाच्या गणपतीचं दर्शन घ्यायला. तर गाईज, आता आम्ही दुसऱ्या मानाच्या गणपतीच्या इथे म्हणजेच तांबडे जोगेश्वरीच्या इथे पोचलेलो आहोत. तर गाईज, आता आम्ही tambadi jogeshwari ganpatiच्या तिथे आहोत. आणि गाईज, तुम्ही क्लाउड बघू शकता समोर किती आहे. गाईज, आता आम्ही आलेलो आहोत पिझ्झा हटचा पिझ्झा खायला. स्पाइस पनीर घेतलेला आहे आम्ही, स्पाइस पिझ्झा घेतलेला आहे आम्ही.
Turn right at Ganapati Chowk onto Laxmi Road.
भाई साहब, ओपन हो गया है पिज्जा. कुछ ऐसा पिज्जा है, ऊपर चिली फ्लेक्स और ये क्या है रे? गाइस, पिज्जा बेस्ट नरम नरम गरम है, गरम.
हा वाला ओवीच आहे, त्याला चिली फ्लेक्स नको.
नहीं, रहने दे.
नाही नाही, यात नाही टाक.
तो चलो गाइस, अभी हम इसको टेस्ट करते हैं. करो टेस्ट.
ओवी होते कुठं खाऊ मी ते, मी कुठं खाऊ, कुठं खाऊ मी तर खाऊ. तर गाईज, आता आम्ही तिसऱ्या मानाच्या गणपतीच्या इथे पोहोचलेलो आहोत. गुरुजी तालीम हा तिसरा मानाचा गणपती आहे, तुम्ही बघू शकता. तर गाईज, तुम्ही बघू शकता इथे किती सुंदर आणि मोहक डेकोरेशन केलेलं आहे. तर गाईज, आता आमचं तिसऱ्या मानाच्या गणपतीचं दर्शन करून झालेलं आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत चौथ्या मानाच्या गणपतीचं दर्शन घ्यायला तुळशीबागेमध्ये.
Turn left onto Tulshibaug Internal Road.
तर गाईज, आता आम्ही तुळशी बागेमध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता तुळशी बागेमध्ये किती क्राऊड आहे. तर गाईज, तुम्ही बघू शकता इथे तुळशी बाग, बापरे किती मोठी मूर्ती आहे, ही पुण्यातली सगळ्यात मोठी मूर्ती. हो, ही मूर्ती अख्खी चांदीने भरलेली आहे. गाईज, यामुळे मी दरवर्षी पुण्यातले गणपती बघायला येतो आणि यावर्षी सुद्धा आलेलो आहे. आणि आता आम्ही चाललेलो आहोत लास्ट मानाचा गणपती बघायला Kesari wada. तर गाईज, आता आम्ही टिळकांच्या केसरीवाड्याच्या इथे पोहोचलेलो आहोत. आता आम्ही दर्शन घेणार आहोत पाचव्या मानाच्या गणपतीचा. Kesari wada हा आहे पाचवा मानाचा गणपती. तर गाईज, हा आहे Kesari wada आणि ह्याला स्थापित केलेला टिळकांनी आणि हा पहिला गणपती होता जो स्थापित झालेला इथे आणि तिथनं स्टार्ट झाले गणपती स्थापित करायचे. आपला फेस्टिवल न्यू तेव्हा झालेला. गाईज, आता आपल्या पाचवी मानाच्या गणपतीचं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण चाललेलो आहोत घरी. सो गाईज, आताच मी घरी पोचलेलो आहे सगळ्या मानाच्या गणपतीचा दर्शन घेऊन आणि आजचा ब्लॉग मी इथंच एंड करत आहे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया असंच न्यू ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye guys, good night.